नमस्कार. आज वैशाख कृष्ण सप्तमी. आज आपण चोखामेळ्यांचा एक अभंग पाहणार आहोत. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. कमान डोंगी परी तीर नाहे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. नदी डोंगी परी जळ नव्हे डोंगे, काय भुललासी वरली ये रेंगे. चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा. संत चोखामेळांचा हा भावपूर्ण आणि मोठा अर्थपूर्ण अभंग मराठी वाङ्मयात खूपच प्रसिद्धी पावला आहे. सामाजिक अन्यायाने विकल झालेल्या शुद्ध सात्विक उत्कट भक्त असलेल्या चोखोबांनी काव्यदृष्ट्या अतिशय सुंदर आणि समर्पक अशा दृष्टांतांनी आपल्या हीन जातीवर बोट ठेवून आपल्याला हिणवणाऱ्यांना शब्द स्पष्ट शब्दात त्यांनी आपला भाव सांगितला आहे. आपली जन्माने मिळालेली महार जात जरी अशुद्ध असली तरी आपला भक्तिभाव अन्य कोणापेक्षाही कमी शुद्ध नाही, हे मोठ्या सुंदर शब्दात त्यांनी व्यक्त केले आहे. चोखोबा म्हणतात, हे माझ्या बंधूंनो, ऊस हा वाकडा तिकडा असतो, पण त्याच्या अंतरंगात अतिशय गोड रस असतो. त्या रसाला कोणी वाईट समजत नाही. बाबांनो, तुम्ही उगीचच वरच्या रंगाला दिखाऊपणाला भुलला आहात. ही तुमची चूक होते आहे. आपला विचार अधिक स्पष्ट करण्यासाठी ते दुसरे उदाहरण देऊन सांगतात की कमान वाकडी तिकडी असली तरी तीर मात्र सरळ असतो. वाकड्या कमानीमुळे तीराला आपल्या सरळपणाचा गर्व करता येतो. तीर साधला जातो तो वाकड्या कमानीमुळेच. हे कसे ध्यानात घेत नाही? उगीच वरवरच्या गोष्टींना तुम्ही किती महत्त्व देताय? अहो, नदी वळणे घेत घेत येते, त्यामुळं ती वाकडी दिसले तरी तिचे पाणी गोडच असते की, ते थोडेच हीन आणि वाईट असते. मग शुद्ध पाणी पिऊनही नदीला वाकडी तिकडी म्हणणाऱ्यांनो, उगीचच बाह्य रूपाला भुलू नका. त्याचप्रमाणे हीन जातीत जन्माला आलेला चोखा वाईटच असे समजत असाल, नाही देय शुद्ध याती अमंगल हे जरी खरे असले तरी त्याचा भाव हीन नाही, तो कमालीचा शुद्ध आणि निर्मळ आहे. उगीच वरच्या दिखाऊपणाला कशाला भुलता आहात? या अभंगातून चोखोबांचा शुद्ध भाव अति निर्मळ होता हे सिद्ध होते. त्याच्या या शुद्ध भावामुळे विठ्ठल त्याच्या घरी जेवायला आला होता. महार जातीचा त्याने विचारही केला नाही. विठोबा पाहुणा आला आमुचे घरा, निंब लोण करा जीवे भावे. षड्रस पक्वाने विस्तारले ताट, जेऊ एकवट चोखा म्हणे.
चंद्रभागेच्या वाळवंटात चोखामेळ्याला ज्ञानेश्वर उराउरी भेटले. भक्तीच्या क्षेत्रात शुद्ध भावाला, मंगलकामनेला महत्त्व असते. ज्ञानेश्वरांनी हे जाणून चोखोबाची कूळ जात मुळीच पाहिले नाही, वर्ण जाणून घेतला नाही, कारण त्याला महत्त्वच नाही. नामदेवांनी तर त्याला आपला शिष्य करून त्याच्या मस्तकी हात ठेवला होता. ज्ञानदेव, नामदेव, चोखोबा यांच्या अंतःकरणात विठ्ठल भक्ती होती आणि त्यांच्या दृष्टीत एकता होती, समभाव होता. पण सर्व समाज रूढी परंपरा याला शरण होता. परंपरेविरुद्ध काही बोलणे अशक्य होते. पण ज्ञा ज्ञानदेव नामदेवांच्या वारकरी संप्रदायाने भेदभाव घालवण्यासाठी कृती करून उदार भूमिका घेऊन सो चोखोबा, सोयरा, बंका, कान्होपात्रा, जनाबाई यांच्यासारख्या कनिष्ठ थरातील लोकांना त्यांनी जवळ केले आणि आध्यात्मिक क्षेत्रात आपले दुःख व्यक्त करू दिले. ही कृती चालू असता अनेक जण भेदभावाविरुद्ध, वर्णीय जाती अहंकाराविरुद्ध आपले विचार मांडू लागले होते, नापसंती व्यक्त करीत होते, अन्यायाविरुद्धचा क्षोभ व्यक्त करीत होते. पण तो अतिशय सौम्य संथपणे असायचा. असाच एक प्रयोग चोखोबाने कोणालाही न दुखवता केला, तो म्हणजेच काय भुललासी वरली या रंगा या अभंगाद्वारा. त्यात पारमा पारंपरिक दुःख तर आहेच, पण त्यात विद्रोहाची वाणी नाही. समजावून सांगण्याचा मात्र त्यांनी यशस्वी प्रयत्न केलेला दिसतो. तुकाराम महाराजांच्या शब्दात, उस बाहेरी दिसे काळा, माझी रसाचा आगळा. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.